चारशे चौसष्ट गट नंबर होता. आमना बाप दादा पैतीन करी राहिलो शेत. आमना आयशी म्हणजे ते आमना जा गेले बरं पण शंभर वर्ष वय जायचे शेतच. शंभर वर्ष पैतीन आमना बाप दादा करायना होतात. ते आमना झोपडा तटेच बांधले होता. ते लगेच आमना घरले डायरेक्ट चटारी दिना जटे मंत्री रायना तटे मुख्यमंत्री जटे येईल होता तटे येवानी जागाशी तटेच आमना झोपडा होता. तटे चटारी दिना बिडार बी काढू दिनात नाही आणि बाकी बिडार म्हणजे चटारी दिनात. आम्ही मोडी राहिलो होतो. आमना सरपंचाले सांगेल होतं ते मोडी राहिलो होतो आमले काहीतरी दे बुवा ट्रॅक्टर बिक्टर काहीतरी दे दी राहिना होता. एक एक पोलीस का कोण तो डायरेक्ट चटारी दिला पोलीस.
जे सी बी काय मोडे.
जे सी बी गाई मोडी टाकणार असे आमना बटा नुकसान कर टाकणार. आमना आज एक नवीन आई होता तरी आमना अत्याचार करायणार बांधणा गाव.
आदिवासी दिवस.
आमना आदिवासीने आई होतं तेवढा मग तिनाच आमना सत्यानाश करे. आमले आज पाणी मा उभा कर देल शेतच बटा परिवारले बाई पोऱ्या दाखला दुखला शेतच बटा.
रावाल कुठं जाऊत म्हणा. रावाल कुठं जाऊ?
आता रावाले सुद्धा जागा नाही शे. त्या डायरेक्ट उतारा मागे राहणार तुम्हाला जागा ना उतारा द्या नाही आम्ही घर बांधतच नाही. आता आमले आमना बाप दादानी जमीन होती आम्ही तटे होतोच ना. आम्ही कथा उतारा देऊ आता आमना ते उतारा बी ते आहे कर राहणार त्या आमने बाप दादा पैतीन शे आमने पहिला पैतीन आज आजोबा पजोबा पैतीन शे.